स्वागत आहे तुमचं आयुर्वेदिक घरगुती उपाय या यूट्यूब चॅनलवर. आज तुम्हाला 100 वर्ष निरोगी राहण्याचा मंत्र सांगणार आहे. वात, पित्त, कफ हे दोष समप्रमाणात ठेवणे यालाच निरोगी म्हणतात. यामध्ये बिघाड झाला की आपल्याला त्या दोषाचा आजार होतो. यावर उपाय म्हणजे आपली जीवनशैली थोडी बदलली की आपल्याला त्याचे चांगले परिणाम अनुभवायला मिळतात. आपण नुसते बोलतो की जुने लोक जास्त वर्ष जगायचे, पण आपण हे कधी पाहिले नाही की ते लोक एवढे वर्ष तंदुरुस्त कसे जगतात. त्यासाठी हे तुम्ही कृतीत आणा. 1. सकाळी लवकर उठावे, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर 4:30 ते 5 या वेळेत उठावे. 2. दात घासण्याआधी कोमट पाणी हळुवारपणे प्यावे, म्हणजे तोंडातील सर्व लाळ पोटात जावी. याप्रमाणे 1 ते 3 ग्लास पाणी खाली बसूनच प्यावे. अनेक रोग दूर होतात. 3. पाणी पिल्यावर पोटावर दाब पडतो आणि प्रतिवर्धी करून घ्यावा. 4. त्यानंतर दात घासावे. त्यामध्ये कडुनिंबाची काडी, आंब्याची काडी, करंजेची काडी, बाभळीची काडी इत्यादी किंवा कोणतीही स्वदेशी दंतमंजन किंवा स्वदेशी पेस्ट वापरू शकता. दंतरोग दूर राहतात. 5. नंतर आंघोळ करावी. शक्यतो थंड पाणी किंवा कोमट पाणी वापरावे. आंघोळ करताना गरम पाणी कधीच वापरू नये. 6. सकाळी 7:30 ते 9:30 या दरम्यान जठराग्नी सर्वात तेज असतो. त्यावेळी पोट भरून जेवण करावे. जमिनीवर मांडी घालून बसून शांत चित्ताने जेवण करावे. जेवण नेहमी सूर्याच्या उपस्थितीतच करावे. 7. जेवणाच्या अगोदर 45 मिनिट आणि जेवणानंतर 1 तासाने पाणी प्यावे. जेवताना 1 ते 2 घोट पाणी प्यायला हरकत नाही. 8. सकाळी फळांचा ज्यूस प्या. दुपारी दही, ताक किंवा मठ्ठा प्या आणि झोपताना देशी गाईचे दूध, देशी गाईचे तूप व हळद टाकून प्या. 9. नेहमी पाण्याला पिताना हळूवार व खाली बसूनच घोट घोट पाणी प्यावे. उभे राहून कधीच पिऊ नये. गडबडीने पाणी पिऊ नये. शरीराला रोज लाळेची गरज असते. जेवताना थोडी लाळ पोटात जाते आणि बाकीची लाळ आपल्याला पाण्यातून शरीरात घालावी लागते. त्यासाठी पाणी घोट घोट करूनच प्या. तसे केल्यास बरेच आजार दूर होतात. 10. नेहमी जेवण केल्यावर 10 ते 15 मिनिट वज्रासनात बसावे. दुपारी जेवण केले की वामकुक्षी घ्यावी आणि संध्याकाळी जेवण केल्यावर 3 तास झोपू नये व शतपावली करावी. 11. ॲल्युमिनियमच्या भांड्यातील भोजन तसेच पाणी कधीच पिऊ नये व काहीही खाऊ नये. ॲल्युमिनियममध्ये बनवलेले जेवण करणे म्हणजे विष प्राशन करणे होय.
12. भोजन करताना नेहमी मातीच्या भांड्याचा वापर करावा. त्याचबरोबर तांब्या पितळाची भांडी पण वापरू शकतो. थोडक्यात ज्याचा वितळ जास्त आहे अशीच भांडी वापरा. 13. झोपताना नेहमी आकाशाकडे डोळे असावे, तसेच झोपावे किंवा विष्णू मुद्रेत आणि जमिनीशी जेवढा संपर्क तेवढे चांगले. पोटावर झोपू नये. 14. मैदा, डालडा, वनस्पती तेल, पाम तेल, बेकरीचे पदार्थ अजिबात खाऊ नयेत. लाकडी घाण्याचे तेल वापरा. रिफाईंड तेल, डबल रिफाईंड तेल हे विष आहे. 15. सेंद्रिय गुळाचा वापर करावा. साखरेत गंधक असल्यामुळे ते विष आहे. 16. पचन लवकर होण्यासाठी जेवणानंतर थोडासा गूळ खावा. 17. जेवण बनवण्यासाठी फक्त सेंध मीठ वापरा. समुद्री मीठ वैद्यकीय सल्ल्यानेच घ्यावे. 18. कमीत कमी 6 ते 7 तास झोप आरोग्यासाठी पुरेशी आहे. 19. दररोज 1 तास प्राणायाम, 15 मिनिट योगासने व जेवढे जमेल तेवढे सूर्यनमस्कार करणे. 20. प्राणायाम मात्र नियमित करणे चांगले आहे. 21. रोज न चुकता एक आवळा किंवा आवळ्याचा रस प्यावा. तसेच दुधी भोपळा, गाजर, बीट, मुळा, काकडी, कोबी यांचा वापर करावा. 22. जास्त वेळ पाय सोडून बसणे टाळावे. जास्त वेळ उभे राहणे, जास्त वेळ ड्रायव्हिंग करणे टाळावे. त्यापेक्षा जास्त वेळ मांडी घालून बसावे, उकडू बसावे, ज्यामुळे आपले मणके व सांधे चांगले राहतील. 23. भारतीय रस म्हणजे उसाचा रस, कोकम सरबत, आवळा रस, लिंबू सरबत, फळांचा ज्यूस हेच आपल्या शरीराला उत्तम पोषक आहे. 24. भारतीय पोशाख घाला व तो सैल असावा, जास्त फिट टाईट नसावा व शक्यतो पांढराच असावा. 25. शरीराचे हे वेग आले की त्यांना रोखू नये. जर रोखले तर शरीरामध्ये 84 प्रकारच्या व्याधी निर्माण होतात. लघवीला आली की थांबू नये, बसूनच लघवी करावी. अश्रू बाहेर येऊ द्यावेत. रडायला आले तर रडावेच, हसायला आले तर भरपूर हसावे. जांभई आली की द्यावीच, शिंक आली की बिनधास्त द्यावी. अपानवायू आला की तसाच बाहेर येऊन द्यावा. 26. कफ कधीच गिळू नये. या नियमांचे जर पालन केले तर नक्कीच आपण जास्त वर्ष निरोगी जीवन जगू शकतो. त्यामुळे हे नियम तुम्ही तुमच्या जीवनामध्ये फॉलो करा आणि जर आयुर्वेदिक घरगुती उपाय या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की subscribe Kara व लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.